नमस्कार, Priyanka's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण गणपती बाप्पाच्या आवडीचे असे modak तयार करणार आहोत. आज आपण हे रव्याचे modak तयार करणार आहोत. बनवण्यासाठी खूप जास्त वेळ देखील लागत नाही आणि त्यासोबत यामध्ये अगदी कमी साहित्याचा देखील वापर होतो. तुम्ही जर इथे प्रमाण अचूक वापरला तर तुमची देखील रेसिपी एकदम परफेक्ट तयार होणार आहे. चला तर आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला इथे मी कढई घेतली आहे. यामध्ये घेऊयात एक मोठी वाटी बारीक रवा. आपण जो उपमा बनवण्यासाठी वापरतो तो रवा मी इथे घेतलेला आहे. आपल्याला रवा सुरुवातीला लो फ्लेमवरती अगदी 2 ते 3 मिनिटे परतून घ्यायचा आहे. सुरुवातीला तूप घालून घ्यायचं नाही, नाहीतर रवा चांगला भाजला जात नाही आणि खूप जास्त वेळ लागतो. तर अशा पद्धतीने सुरुवातीला कोरडाच रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी एक मोठी वाटी रवा घेतलेला आहे. त्याच्याच प्रमाणात आपण दूध आणि साखर देखील घेणार आहोत. तर अशा पद्धतीने रवा भाजल्यामुळे याचे दाणे दाणे अगदी मोकळे होतात आणि रवा दूध घातल्यानंतर चांगला फुलून देखील येतो. तर इथे आपण 2 ते 3 मिनिटे हा रवा चांगला परतून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये तूप घालून घेणार आहोत. तर इथे मी एक वाटी रव्यासाठी पाव वाटी तूप घेतलेला आहे, साधारण 4 ते 5 चमचे तूप घालून आपल्याला रवा चांगला 5 ते 7 मिनिटे अगदी लो फ्लेमवरतीच परतून घ्यायचा आहे. कुठेही गॅसची फ्लेम हाय करायचं नाही, नाहीतर रवा पटकन करपू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला हा रव्याचा अगदी खमंग वास येईपर्यंत रवा चांगला परतून घ्यायचा आहे. रवा चांगला भाजला गेला की modak देखील अगदी खुसखुशीत असे तयार होतात. तर इथे आपण तूप घालून हा रवा चांगला 5 ते 7 मिनिटे लो फ्लेमवरती परतून घ्यायचा आहे. इथे रवा मस्त असा खमंग परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये दूध घालून घेणार आहोत. त्याच्या आधी आपल्याला याच्यामध्ये तुम्हाला जर ऑरेंज कलर हवा असेल तर तो तुम्ही वापरू शकता. मी इथे थोडासा येलो कलर वापरला आहे. आता तुम्हाला याचा कलर दिसणार नाही, पण याला चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये दूध घालून घेणार आहोत. तर दूध घालताना आपल्याला गरम दुधाचाच वापर यामध्ये करायचा आहे. तर आपल्याला इथे साईनुसारच यामध्ये दुधाचा वापर करायचा आहे. साय घातल्यामुळे देखील याला एक टेक्स्चर खूप छान येतं. तर इथे एक वाटी रव्यासाठी साधारण आपल्याला 1.5 वाटी दुधाचा वापर करायचा आहे. तर तुम्ही अंदाजाने देखील दुधाचा वापर करू शकता. दूध घालत त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आपल्याला मिश्रण खूप जास्त देखील पातळ करायचे नाही. तुम्ही दुधाच्या ऐवजी पाण्याचा देखील वापर करू शकता, पण पाणी देखील घालताना तुम्ही चांगलं उकळलेलंच पाणी घालायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. इथे दूध घालून हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला जरी हे कोरडं वाटू लागलं असलं तरी रवा चांगला एकदम शिजून येतो. तर याला अशा पद्धतीने कढईमध्ये चांगले पसरून घेऊयात.
इथे मला मिश्रण थोडं कोरडं वाटत होतं म्हणून मी आणखीन याच्यामध्ये 3 ते 4 चमचे दूध घातलेलं आहे. म्हणजे साधारण इथे 1.5 वाटी दुधाचा वापर केलेला आहे. याला चांगले मिक्स करून घेऊयात. आपल्याला यामध्ये पिठी साखरचा वापर करायचा आहे. मी मिक्सरमध्ये साखर बारीक करून देखील घेतलेली आहे. आता याला चांगले मिक्स करून झाले की यावर झाकण ठेवून आपल्याला 2 ते 3 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. इथे मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे, तरी देखील हा रवा मस्त असा शिजून आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. इथे आपल्याला गॅसची फ्लेम बंदच ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये पिठी साखरेचा वापर करायचा आहे. गॅस चालू असताना जर तुम्ही याच्यामध्ये साखर वगैरे घातली तर त्याला खूप जास्त पाणी सुटतं आणि मिश्रण पातळ होण्याची शक्यता आहे. तर तुम्ही ते पाहू शकता मस्त असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण यामध्ये पिठी साखर घालून घेऊयात. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये पिठी साखरेचा वापर करू शकता. मी ते साधारण 1 वाटी रव्यासाठी अर्धी वाटी पिठी साखरेचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील साखरेचा वापर करू शकता. तर आता आपण यामध्ये पिठी साखर घालून घेऊयात. पिठी साखर घालून याला चांगले मिक्स करून घेऊयात. लक्षात ठेवा, आपल्याला गॅसची फ्लेम बंद केल्यानंतरच यामध्ये पिठी साखरेचा वापर करायचा आहे. मिश्रण अगदी हलकंसं गरम असलं पाहिजे. खूप जास्त देखील गरम असताना यामध्ये साखरेचा वापर करायचा नाही, नाहीतर मिश्रण पातळ होऊ शकतं. याला चांगले मिक्स करून घेऊयात. आधीपेक्षा याची कन्सिस्टन्सी थोडीशी पातळ अशी झालेली आहे. तर याला अशा पद्धतीने पसरून चांगलं घ्यायचं आहे, दाबून असं अशा पद्धतीने घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यावर झाकण ठेवून आपल्याला 2 मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपण मोदकामध्ये घालण्याचं सारण बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतले. यामध्ये घेऊया साधारण 7 ते 8 बदाम, त्यानंतर काजू घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण थोडासा गूळ किसलेला घालून घेऊयात. आता याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. खूप जास्त देखील पावडर करायची नाही. तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीची पावडर इथे तयार केलेली आहे. अगदी थोडे बारीक असे तुकडे झालेले आहेत. आपण हे फिलिंग जे बनवलेलं आहे सारण, ते आपल्याला मोदकाच्या मधोमध घालून घ्यायचं आहे. तर इथे आपले सारण देखील तयार झालेलं आहे. आता आपण रवा चेक करूयात. तर यामध्ये आता आपण थोडीशी वेलची पावडर घालून याला चांगले एकदा मिक्स करून घेणार आहोत. वेलची पावडर घालताना आपल्याला अगदी शेवटी घालायची आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर आहे तो खूप छान पद्धतीने उतरतो. आता याच्यामध्ये आपण वेलची पावडर घालून पुन्हा एकदा याला चांगले मिक्स करून घेणार आहोत. आणि त्यानंतर हे मिश्रण आपल्याला एका प्लेटमध्ये काढून थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे देखील थंड करून घ्यायचं नाही, अगदी हलकंसं हाताला सोसवेल इतपत गरम असलं पाहिजे, तर याचे मोदक छान असे तयार होतील. ते इथे मी हे मिश्रण आहे ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेले, तुम्ही पाहू शकता याचा मस्त असा गोळा तयार होत आहे. तर आता आपण मोदक कसे बनवायचे ते पाहूयात.
तर इथे मी एक असा मोदकाचा साचा घेतलेला आहे, तुम्ही कोणत्याही प्लास्टिकचा वगैरे वापरू शकता. आता आपण याला सुरुवातीला तुपाचा हात लावून घेणार आहोत. तूप लावून घेतल्यामुळे याच्यातून मोदक सहजपणे निघू शकतो. तर याला दोन्ही साईडला देखील चांगल्या पद्धतीने तूप लावून घेऊयात आणि त्यानंतर हे जे आपण रव्याचं मिश्रण बनवलं आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने अगदी चांगलं प्रेस करून घ्यायचं. अशा पद्धतीने चांगले प्रेस करून घेतल्यामुळे याच्या जी डिझाईन जी कडा आहेत त्या चांगल्या पद्धतीने उठून येतात. याला बंद करून मधोमध अशा पद्धतीने हे फिलिंग सर्व बाजूनी चांगले घालून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने अंगठ्याच्या साहाय्याने मिश्रण सर्व बाजूनी चांगले दाबून भरून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने मिश्रण दाबून घेऊन याला मधोमध थोडंसं होल तयार करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण जे बदाम काजूचे जे मिश्रण तयार करून घेतलेले आहे ते यामध्ये घालून घेणार आहोत. अशा पद्धतीने मधोमध हे मिश्रण घालून घ्यायचं, याला चांगलं प्रेस करून घ्यायचं आणि त्यानंतर याच्यावर पुन्हा रव्याचं थोडंसं मिश्रण घालून मोदकाचा आपल्याला हे पूर्णपणे साचा भरून घ्यायचा आहे. तुम्ही ज्या पद्धतीने मोदकाचं सारण याच्यामध्ये अगदी पूर्णपणे बोटाने प्रेस करून भराल तर मोदक अगदी एकदम छान असा दिसून येईल आणि काढताना देखील अजिबात त्रास होणार नाही. तर अशा पद्धतीने मी सर्व फिलिंग भरून घेतलेलं आहे. आता आपण हा डिमोल्ड करून घेऊयात. एक्स्ट्राचं सारण आहे ते बाजूला काढून घ्यायचं आहे. हे पहा, एकदम मस्त असा हा मोदक तयार झालेला आहे. तुम्ही ज्या पद्धतीने सारण याच्यामध्ये भराल त्या पद्धतीने हा मोदक अगदी हुबेहूब अगदी मस्त असा दिसत आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी छान असा हा एकदम सुबक असा हा मोदक तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व सारणाचे मोदक तयार करून घेणार आहोत आणि एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचं आहे. तुम्ही यामध्ये सांगितलेलं प्रमाण जर अचूक वापरलं तर तुमचे देखील मोदक अशाच पद्धतीने एकदम सुबक असे तयार होतील. आणि एकदा का मिश्रण चांगलं तयार झाले की मोदक अगदी पटापट तयार होतात. तर याच पद्धतीने आपण सर्व मिश्रणाचे मोदक तयार करून घेऊयात. तर इथे मी सर्व मिश्रणाचे मोदक तयार करून घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये साधारण 15 मोदक तयार होतात. तर इथे मी सुरुवातीला 11 मोदक घेतलेले आहेत. आता आपण ते सर्विंग करण्यासाठी घेऊयात. तर सर्व करताना मी मोदकाला खालच्या साईडने थोडंसं काजू बदामचं जे आपण सारण तयार करून घेतलं होतं ते लावून घेतलेलं आहे. दिसायला देखील खूप छान दिसतं. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि Priyanka's kitchen नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन क्लिक करून ऑल प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. आणि तुम्हाला आजची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा.
तर तुम्हाला आजची ही रवा मोदकाची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तुम्ही पाहू शकता एकदम सुबक असे हे modak तयार झालेले आहेत आणि याची चव देखील म्हणाल तर एकदम भन्नाट अशी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की बनवून पहा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन सुबक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.